Latur शहर मतदारसंघातून Amit Deshmukh निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. महाराष्ट्रातल्या प्रत्येकानं मतदान करावं असं आवाहन Amit Deshmukh यांनी केलंय. आणि Amit Deshmukh यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
माझ्यासोबत Amit Deshmukh आहेत. सर, आपण मतदान केलं, काय सांगाल?
नाही, मतदानाचा अधिकार बजावलाय. महाराष्ट्राच्या लोकशाहीचा उत्सव आपण सगळे साजरा करतोय आणि महाराष्ट्रामध्ये बदल घडवण्यासाठी महाराष्ट्रातली जनता आतुर आहे. आतुरतेनं ते आज मतदान करणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आज खऱ्या अर्थानं बदल घडवण्याचा निर्णय maharashtra करेल.
सहकुटुंब सहपरिवार आपण मतदान केलं, काही मतदारांना आव्हान?
मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे, मतदारांनी लोकशाही सक्षम केली पाहिजे, हेच आवाहन मी करेन.
आपण जर पाहिलं तर या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप झाले, त्याच्यासोबत अफवा सुद्धा मोठ्या प्रमाणात तुमच्या संदर्भामध्ये सही केलं. काय मतदारामध्ये जे गैरसमज पसरण्याचा प्रयत्न यावेळी झालाय असं पाहायला मिळालं?
नाही, आता हे ज्या उमेदवारांकडं काही फारशी पार्श्वभूमी असत नाही किंवा <clears throat> कार्य त्यांच्या मागे सांगायला असत नाही, तेव्हा ते या तंत्राचा उपयोग करतात. फेक नॅरेटिव्ह, <clears throat> अफवा, भूलथाप, दिशाभूल. पण मतदार सुजाण आहे. <clears throat> एवढी आता जागरूकता आलेली आहे की मतदारांची फसवणूक करणं आता एखाद्याला सोपं नाही आहे. लोक आता उमेदवार, पक्ष, गुणवत्ता, पार्श्वभूमी, काम, विचार, धोरण हे सगळं पाहतात.
Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.
Zee 24 Taas.